Nandurbar News 24चा इम्पॅक्ट. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची सूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळामार्फत सुरू असलेली ओळखपत्र व पावती वाटपाची सेवा तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. सेवा स्थगितीचे कारण तालुका स्तरावर कामगारांसाठी कार्ड छपाईसाठी आवश्यक असलेल्या प्रिंटिंग मशीन्सची अनुपलब्धता हे यामागचं मुख्य कारण आहे. मशीन उपलब्ध होईपर्यंत कोणत्याही प्रकारचं कार्ड किंवा पावती वाटप केलं जाणार नाही. कामगारांनी कार्यालयात गर्दी टाळावी. कामगार कार्यालयात अनावश्यक गर्दी टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या सेवेबाबत पुढील सूचना स्वतंत्रपणे दिल्या जातील. सेवा सुरू झाल्यानंतरच संबंधित कार्यालयात उपस्थित राहावे असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. कामगारांचे सहकार्य महत्त्वाचे. या तात्पुरत्या निर्णयामुळे कामगार बांधवांना काही प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागणार असला तरीही सेवा सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वांनी संयम राखून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. सूचना पुन्हा जारी केल्यावरच पुढील प्रक्रिया राबवली जाणार आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
हा, आम्हाला इथून कार्ड पाहिजे. आम्ही इथून कार्ड घेण्याशिवाय जाणार नाहीत. आम्ही नंदुरबारला बी 2 दिवस हैराण झालेलो आहे. 2-3 वेळेस भाडं तोडं खर्च करून आम्ही जातो, रोजच जात होतो दर मंगळवारी, तरी पण आम्हाला भेटत नाही.
रोजंदारीचे लोक आलेले.
नीट आता हे दुसरा दिवस आहे आम्हाला दोन.
बोर्ड कालच लावायला पाहिजे होता.
हा, मग नाही तर तुम्ही अगोदरच सांगायला पाहिजे होतं आम्हाला. आम्ही इथून निघणार नाही, सगळ्या महिला इथंच थांबणार आहेत आम्ही बस. हा, तर मग ग्रामपंचायतला वाटप करा आमची वाली कार्डाची. आम्ही शादा लोणखेड्यावरून आलेलो आहेत. नंदुरबारला 2 वेळेस जाऊन आलो. नंदुरबारला बी 1 वाजायचे जायचो, पाण्यात थांबायचो आम्ही, तरी पण आम्हाला तिथं वाटप झालेली नाहीये. माहितीये का, असंच झालेलं आहे.
साडे कोणी.
ब्राह्मणपुरी गावहून आहे. आम्ही 2 दिवस पासून परेशान होतोय. 5-6 दिवसाची मुदत आहे वाटपची, पण एक दिवस वाटप करून यांनी बंद करून दिलं. लोक 2-2 3-3 दिवस पासून इथं लाईन लावून बसलेले आहेत. लोक भुके तिसे बसलेले आहेत. तुम्ही काही एक नियोजन टाका की कोणाच्या ग्रामपंचायतला ज्याच्या त्याच्या गावाला द्या, ग्रामपंचायत मध्ये ज्याच्या त्याच्या अंगी लावून द्या. तुम्हाला नसेल जमत तसं तर तुम्ही पण लोकांना परेशान नका करू.
घरोघर वाटप करा पोस्ट.
लोकांना ऑफिस खोलावंच लागेल. इथून कोणी हलणार नाहीये ना. यांना कोणालाही काही झालं तर हे लोक जिम्मेदार राहतील.
आज वाटतच पाहिजे.
जिम्मेदार आहे.
हा, काही सोय नाही इथं, खायची नाही, प्यायची नाही, काही सोय नाही.
यांनी पाण्याची सुविधा ठेवायला पाहिजे इथे. आज वाटपच पाहिजे म्हणा.
पब्लिक सर्व परेशान होते.
आज आम्ही घेऊनच जाणार म्हणा आम्ही.
शासन जिम्मेदार आहे.
आज घेऊनच जाणार म्हणा आम्ही म्हणा. यांचा पण फायदा होतोय.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.